आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथे जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर धुळे आणि शिक्षण महर्षी दादासाहेब रावल नॉलेज सिटी यांच्या संयुक्त विद्यमानं मांडळ रोड, दादानगर येथे जिल्हास्तरीय पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा महाराष्ट्र राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलाय. सदर रोजगार मेळाव्यात शेकडो तरुण युवतीनं सहभाग नोंदवून मेळाव्याचा लाभ घेतला. सदर रोजगार मेळावा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित करण्यात आला होता. रोजगार मेळाव्यासाठी महाराष्ट्रासह जिल्ह्यातील नामवंत एकूण 25 ते 30 कंपनींचे प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी यांनी सदर उमेदवारांना योग्य मार्गदर्शन करून मुलाखत घेण्यात आल्या. याप्रसंगी सुरुवातीला दीनदयाल उपाध्याय आणि शिक्षण महर्षी दादासाहेब रावल यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर दीपप्रज्वलन नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी धुळे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, पोलीस उपविभागीय अधिकारी शिरपूर शरद मंडलिक, सुनील गोसावी, भाजप जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी कुलकर्णी मॅडम, अप्पर तहसीलदार दोंडाईचा संभाजी पाटील, तहसीलदार शिंदखेडा अनिल गवांदे, गटविकास अधिकारी पंचायत समिती शिंदखेडा सुरेश नेतणवार, स्वोद्धारक विद्यार्थी संस्थेचे सचिव CN Bhausaheb, सहाय्यक आयुक्त रानी वाकुडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती दोंडाईचा नारायण पाटील, उपसभापती प्राध्यापक RG Khairnar, Bhajap तालुका अध्यक्ष दोंडाईचा दीपक बागल, जिल्हा परिषद माजी सभापती संजीवनीताई सिसोदे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक किशोर पाटील, भाजपा दोंडाईचा शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे, शहराध्यक्ष शिंदखेडा संजय कुमार महाजन, तालुकाध्यक्ष भाजपा मोतीलाल वाकडे, प्राचार्य KD Girase, doctor DM Patel, doctor VS Girase, RT Girase, DN Jadhav आदींसह माजी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. मेळाव्याचं सूत्रसंचालन DS Girase तर VS Girase यांनी आभार मानले.
सुशिक्षित युवकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात या देशामध्ये वाढते आणि त्या युवक आणि युवतींना रोजगाराचं साधन हे यथायोग्य उपलब्ध होणं ही फार मोठी बाब झालेली आहे आणि त्याच्यासाठी हा प्रयत्न आपल्या सगळ्यांचा चाललेला. खरंच आमचे दोघंही वक्त्यांनी फार चांगलं मांडलं. आपले कौशल्याचे अधिकारी आणि आमचे श्री भामरे यांनीही अत्यंत प्रॅक्टिकल विषय मांडला. कारण आपल्या आजकालच्या युवकांमध्ये सगळेच वेगाने इंजिनियर होतात, विविध पदांवर तुम्ही जातात आणि मी इंजिनियर झालो, आता मला उद्यापासून 40-50 हजाराचा पगार चालू होईल आणि जगातला सर्वात चांगला मोबाईल माझ्याकडे राहील आणि नवीन गाडी माझ्याकडे राहील, असं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये स्वप्न असतं. स्वप्न असलंच पाहिजे, परंतु स्वप्न केव्हा एका दिवसात साकार होत.
स्वप्न साकार करण्यासाठी पहिल्या पायरीवर चढल्यावरच दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी पायरीवर चढता येईल. एकदम तुम्ही कुठेही गेले, पहिल्या पायरीवरनं खालून डायरेक्ट स्टेजवर उडी नाही मारता येणार. आणि म्हणून टप्प्याटप्प्याने आपल्याला जीवनामध्ये प्रगती करावं लागते आणि मिळेल ती संधी ही जीवनामध्ये आपण घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा आपण संधीच्या बाबतीत फार चुजी असतो. हे नाही ते पाहिजे, ते नाही ते पाहिजे, ते नाही ते पाहिजे, ते येईल तेव्हा मी करू, आणि करता करता वेळ निघून जाते. आणि म्हणून ते आपल्याला जी योग्य संधी मिळेल ती संधी घेऊन कष्ट करत सातत्याने प्रयत्न केले तर कुठलं यश हे आपल्यापासून दूर राहू शकत नाही. यश हे 100% मिळणार. यश हे गॅरंटीड आहे. कुठलं नशीब आणि लक आणि असा विषय नसतो. कष्टाला यश हे निश्चित आहे, परंतु hard work equal to success हा फॉर्म्युला आहे. आता कष्ट करायचं नाही आणि यश कसं मिळत नाही असा जर आपण विचार केला तर ते कदापि म्हणजे मग त्याच्यासाठी नशीब आहे. एखादं लॉटरीचं तिकीट आहे, ओळखीचं कोणी असेल, कुठंतरी नोकरी चांगली मिळूनच गेली बाय चान्स, हे असे बाकीचे विषय असतात, मिळतात. काही लोकांना अशी लकी म्हणजे त्यांचं कॅपॅसिटी नाही, क्रायटेरिया नाही, क्वालिफिकेशन नाही, तरी त्यांना मोठ्या पदावर कधी नशिबाने मिळून जाते आणि ते करत पण राहतात. तर तो ठीक आहे, पण त्या एका व्यक्तीमुळे आपण सगळेच लकी ड्रॉचा प्रयत्न करू का? तर त्याच्याऐवजी आपण आपलं जे ध्येय, आपला जो संकल्प आहे त्या संकल्पाकडे रोज आपण दोन दोन चार चार पाऊल आपण पुढे सरकलं पाहिजे. खरं तर कॉलेजच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला स्वतःला घडवायचं असतो, आपण आता कॅन्टीनमध्ये बसू आणि जो लायब्ररीमध्ये बसलेला मुलगा आहे त्याच्याबरोबरचे मला मार्क पाहिजे, असं कसं शक्य होईल? आणि म्हणून जो करेल, जो कष्ट करेल, जो तळ राखेल तो तळ चाखेल, आणि म्हणून जो मेहनत करेल तो नक्कीच पुढे जाईल.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.